मुंडे घराण्यात धनंजय मुंडेंनी दरी तयार केली, पंकजा मुंडे वारसदार नाही तर मग कोण? मनोज जरांगेंचा सवाल. दिवंगत नेते गोपीनाथ मुंडे यांच्या राजकीय वारसदारावरून महाराष्ट्रात पुन्हा एकदा वादंग निर्माण झाल्याचं पाहायला मिळतंय. बीडमधील ओबीसी मेळाव्यात मंत्री छगन भुजबळ यांनी धनंजय मुंडे हेच गोपीनाथरावांचे खरे वारसदार असल्याचं विधान केलंय. यावर प्रतिक्रिया देताना प्रकाश महाजन यांनी छगन भुजबळांना थेट सल्ला दिलाय की अनेक वर्षानंतर पुन्हा एकत्र आलेल्या मुंडे बहीण भावांमध्ये मिठाचा खडा टाकू नका, तसेच दुसऱ्यांच्या घरात वारस ठरवण्याआधी स्वतःचा वारस मुलगा की पुतण्या हे ठरवावे असं म्हणत त्यांनी छगन भुजबळ यांच्यावर निशाणा साधला. तर पंकजा मुंडे यांना जनतेने आणि समाजाने संघर्षानंतर वारसदार म्हणून स्वीकारलं आहे असं देखील प्रकाश महाजन यांनी म्हटलंय. आता यावरून मराठा आंदोलक नेते मनोज जरांगे पाटील यांनी आपली प्रतिक्रिया दिली. तेव्हा मिळेल त्या संधी त्या पोरीला चेंगरायचं बघतो असं म्हणत मनोज जरांगे पाटील यांनी पंकजा मुंडेंची बाजू घेत धनंजय मुंडे यांच्यावर निशाणा साधलाय. मुंडे घराण्यात दरी धनंजय मुंडेंनी तयार केली आहे. आपल्या बापाला याच्यामुळे मान खाली घालून चालावं लागलं हे खऱ्या वारसाला कळत नाही का? खरा वारसा त्याच्यासोबतच हिंडत फिरतो, मग आपल्या सारख्याने काय बोलावं? खऱ्या वारसाने असे लोक खड्यासारखे बाजूला करावेत. पंकजा मुंडेच गोपीनाथ मुंडेंची खरी वारसदार आहे हे म्हणण्याची गरज नाही. पंकजा मुंडे वारसदार नाही तर मग वारसदार कोण, असा सवाल देखील मनोज जरांगे पाटील यांनी उपस्थित केला आहे. नुसती बहीण बहीण म्हणून गळ्यात हात टाकून होत नाही, त्यांनीही तुम्हाला आपलं समजायला हवं असं देखील मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलेलं आहे.
देऊ शकता, दिशा देऊ शकता, त्याला म्हणतात ती दिशा ठरव. आणि त्यांनी तसली दिशा ठरायची. म्हणजे भुजबळ बीडला आला आणि भेद पसरून गेला, जाती जातीत भेद निर्माण करून गेला. अरे तुला हिनवायचंय का त्या कुटुंबाला, त्या परिवाराला? तुला असं म्हणायचंय का की ज्या माणसानं, त्या मोठ्या मुंडे साहेबानं राज्यावर देशावर ठसावून ठेवला, ते विचार त्या कुटुंबात पडले असतील ना, त्यांच्या कुटुंबातल्या सगळ्या लोकांना ते विचार ऐकले असतील, सगळ्यांना बघितलं असेल. म्हणजे तुला असं म्हणायचं की ती कमजोर आहेत, हातबल आहेत, तुला हिनवायचंय का त्यांना? म्हणजे फक्त बोलायचं नाहीये, त्याचा अर्थ तेच आहेत. आणि तुला असले असले पुढं करायचे की जे ज्या पक्षात मोठे झाले, ज्या पक्षात मंत्रिपद मिळाले, त्या पक्षातल्या आपल्या स्वतःच्या नेत्याला दुसऱ्याला रसद पुरवायची आणि शेजायला लावायची, असले करायचे, खुणं करायला लावणारे करायचे, आणि तिला काहीतरी बोलून बाजूला सारायचं. काय माणूस आहे तू, काय पटतंय तुला?
तुमच्या दृष्टिकोनातून गोपीनाथ मुंडे यांचा खरा वारसदार कोण? तुमच्या दृष्टिकोनातून.
हे बघा, खरा आणि खोटा हे सगळ्या दुनियालाच माहिती आहे. खऱ्या खोट्याला काय, अहो तुम्हाला त्यांना बी पटलं पाहिजे ना, पण ते आपण म्हणून काय अर्थ आहे का? हे त्यांनाही पटलं पाहिजे की खरे वारस आपणच आहेत, हे त्यांनाही पटलं पाहिजे ना. त्यांना जर पटत असलं हा आता भुजबळने वारस जाहीर केला म्हणल्यानंतर तोच त्यांना पटत असलं, त्याला आपण काय करू शकतो का? त्यांना वाटत असेल तो आमच्या जातीचा आहे, आमच्या कुटुंबातला आहे, म्हणून तो काय ना तो, असं जर त्यांना वाटत असलं तर आपण काय बोलणं उपयोग आहे का? आणि त्यांना जर तसं वाटतंय की त्या भुजबळने वारस जाहीर केलाय म्हणजे आता तोच, आम्ही वारस नाही, खरे वारस आहेत ते, पण तरी ते जर मत असले आम्ही नाहीत बाबा खरे वारस, तूच वारस आता भुजबळने डिक्लेअर केला म्हणल्या, कारण तू आमच्या जातीचा आहे, कुटुंबातला आहे, तर मग त्याला त्यावेळेस का नाही वाटलं हयात असताना की आपण इतका त्रास नव्हता द्यायला पाहिजे, इतका छळ नव्हता करायला पाहिजे, खाली मान घालून चालावं लागत, असे वाक्य प्रयोग नव्हते करायला पाहिजे. मग तो तुम्हाला तुमचं मानतोय का? तर याचं उत्तर नाहीये. तो मिळेल तिथं संधीत ते पोरील चेंगरायचं बघतो, मिळेल त्या संधीत संघ राहतो फक्त, मिळेल त्या संधीत चेंगरायला बघतो. त्यांच्या समाजात लोकांना कळत नाही का? का नुसतं बोलायचंच कळतं फक्त, लिहायचंच कळतं फक्त, ते कळत नाही का की आपल्याला आपल्या जातीला उंचीवर नेणार आहे माणसाच्या पोरीला खऱ्या वारसाला टोचणी दिली जाते, संगत राहते, टोचून बोललं जातं, हिनवलं जातं, हे कळत नाही का त्यांच्या यांना? त्यांच्या दरी निर्माण व्हायला लागली, तो करायला लागला, हे कळत नाही का? दरी तर त्यांनीच निर्माण केली ना, तोच बोलत होता त्या टायमाला हयात असताना. तुम्ही जर त्याला तुमचं समजता, त्याने तुम्हाला तुमचं का नाही समजलं? द्या मग याचं उत्तर. ज्याने आपल्याला मोठं केलं, आपली जात सगळी मोठी केली, आपल्याला प्रतिष्ठेत नेलं, राज्यात देशात दबदबा निर्माण केला, त्या माणसाला कितीतरी वेळेस खाली मान घालून चालावं लागलं. खऱ्या वारसाला कळत नाही काही, तरी ते खरा वारसा त्या सगळे झेंडू तू काय बोलावं आपल्यासारख्याने? खऱ्या वारसाने खऱ्यासारखे असले बाजूसारखे पाहिजे. चल हट बाजूला, काय संबंध येतो हा? प्रत्येक संधी सोडत नाही तो, प्रत्येक संधी. त्या दिवशी जर त्यांनी त्या मेळाव्यात हातात दिले असतील ते फोटो, बॉम्बला आता त्याला आणलं, म्हणजे किती जाती जातीत भेद पसरायला लागलाय. ते त्यांनाच म्हणणं नसायला पाहिजे, आपल्याला सुद्धा पाहिजे.
पंकजा मुंडेंना गोपीनाथ मुंडेंचे वारसदार म्हणावं का?
अहो साध काय म्हणायची गरजच काय, तर म्हणायची काय गरज, दुसरा कोण मग? म्हणजे हिनवायचंय ना पुन्हा तसंच म्हणून नाही, म्हणजे कमजोर समजता का तुम्ही? मी सांगितलं होतं मला, ते त्यांचा प्रश्न आहे, ते त्याचं बघते. पण खऱ्या वारसाला तिला जर वाटत असेल की तोच, कारण तो आमच्या जातीचा आहे ना आमच्या कुटुंबातला आहे, तर त्यांनी त्यावेळेस का म्हणला नाही आपल्या कुटुंबातले ते केंद्रीय मंत्री येत, उपमुख्यमंत्री राहिलेले आहेत, आपल्या कुटुंबाला आपल्या जातीला मोठं केलेलं आहे, आपण त्रास देऊ नये, आणखीन संधी सोडत नाही तो, मिळेल तिथं चेंगरीतो, मिळेल तिथं चेंगरीतो. त्यांनी बी म्हणायला पाहिजे ना त्यांना, तुम्ही आमचे आहेत. गळ्यात हात टाकल्याने नुसतं आणि नुसतं बहीण बहीण मानल्याने होत नाही, आतून काड्या करायच्या बंदच नाहीत, फक्त समोरून दाखवतो आता आम्ही एक, संधी एक पण सोडत नाही. त्यांनाही कळायला पाहिजे ना, ह्यो कुठं आपल्याला आपलं म्हणलेत. आपला बाप हयात असताना किती यातना भोगल्यात, किती वेदना भोगल्यात, हे त्यांना कळायला पाहिजे ना.
Bureau report, SBN Marathi, Jalna.